T Balaji news Solapur.
Dhruv foundation बहुउद्देशीय संस्थेच्या वतीने प्रसिद्ध उद्योगपती व सामाजिक कार्यकर्ते अरविंद शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य टेनिस बॉल क्रिकेट स्पर्धा पुंजाल क्रीडांगण येथे भरवण्यात आली. गेल्या अनेक दिवसापासून चालू असलेल्या क्रिकेट स्पर्धेचा आज अंतिम सामना सिटी पोलीस संघ व आदर्श प्रतिष्ठान संघ यांच्यात झाला. या कार्यक्रमास उपस्थित असलेले प्रमुख पाहुणे राज्यमंत्री विजय चौगुले यांचा सत्कार माजी नगरसेवक दत्तूअण्णा बनपटे यांच्या हस्ते करण्यात आला. तसेच प्रसिद्ध उद्योगपती अरविंद शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्त माजी नगरसेवक दत्तूअण्णा बनपटे यांनी त्यांचा सत्कार केला. व्यासपीठावर पंढरपूरचे नगरसेवक भैया पवार, नगरसेविका प्रतिभा मुदगल, मी वडार महाराष्ट्राचे राज्य उपाध्यक्ष शंकर चौगुले, उद्योगपती SS Shinde, Laxman Mudholkar, Laxman Vitkar, ग्रामपंचायत सदस्य अरुण शिंदे उपस्थित होते. त्यानंतर राज्यमंत्री विजय चौगुले आपल्या भाषणात म्हणाले, अरविंद शिंदे यांच्याकडून उत्तरोत्तर समाज उपयोगी उपक्रम वाढत राहो अशी अपेक्षा त्यांनी व्यक्त केली.
अरविंदला मी शुभेच्छा देताना एवढंच सांगेन की शेवटी आपण आयुष्य, जन्मदिवस आला का आपल्या आयुष्यातला एक एक दिवस आपला कमी होत जातो, वर्ष कमी होत जातं. तेव्हा अशी काही ठोस आपण काहीतरी समाजासाठी, लोकांसाठी, सामाजिक जीवनामध्ये पैसा येतो जातो आणि श्रीमंती असते, पण वरती गेल्यानंतर आपल्याकडे काही शिल्लक आपल्याकडे काय नसतं. जे असतं ते आपल्या पैशाकडे कोण पाहत नाही, पण आपण सामाजिक जीवनामध्ये लोकांच्या उपयोगी किती पडलोय तो एक आपला वेगळ्या प्रकारचा आपला एक डिपॉझिट असतो आणि त्याच्यावरती अरविंदनी भर द्यावं. आणि या ठिकाणी क्रिकेटचा सामना खेळत असताना खास करून आमच्या ठाण्यावर आमचा वडार समाजाचा अंबर, आमचा अंबर तिथे लक्ष बघ तिथे, गोट्या भाई इधर देखो भाई, गोट्या अंबर हा आमचा समाजाचाच आहे, कोणाला माहिती नसेल तर, आणि आमचा नातेवाईकच आहे. आणि आमच्यामध्ये असे अष्टपैलू गुणाचे वेगवेगळ्या प्रकारचे आमच्यामध्ये लोक आहेत आणि त्या सर्वांना आज या ठिकाणी मला आनंद हा झाला की गोट्याचा इथला प्रेझेंटेशन आणि अरविंदचा वाढदिवस आणि मी इथे, मला माहित नव्हतं अरविंदला तर मी सरप्राईज दिलं, मी येणार की नाही येणार त्याला कल्पना सुद्धा नव्हती, पण मी बोललो होतो की सरप्राईज देऊया त्याला, नाही तर मला आज रात्रभर त्यांनी झोपून दिला नसता फोन करून करून. म्हणून बोललो आपण 5-7 तासाचा 7-8 तासाचा प्रवास करून जावा, नाही तर 8 तासाची झोप आपल्याला रात्रभर भेटणार नाही. आणि ते एक वेगळ्या प्रेमानेच ते रिलेशनने होत आहे. मी परत एकदा या ठिकाणी दोन टीम या ठिकाणी सामना फायनलचा सामना खेळत आहे. मी या खेळाडूंना एवढंच सांगेन, पहिलं कोण येणार आणि दुसरं कोण येणार आहे मला माहित नाही, आता मी तर जाणारच आहे, पण जिंकेल त्यांनाही शुभेच्छा आणि 2 नंबरला येतील त्यांनाही शुभेच्छा. 2 नंबरवाल्यांना सांगेन की परत पुढे प्रयत्न करा. या ठिकाणी आज अरविंदनी या टुर्नामेंट भरवलेत. मी शंकरांना सांगेन की याच्यापेक्षाही भव्य एक वडार समाजाच्या वतीने एक चांगल्या प्रकारे वडार क्रिकेट असं एक मोठं चषक, वडार चषक असं ठेवून संपूर्णपणे गोट्या इथं आहेच, गोट्यावरती वगैरे सर्व आपल्या वडार समाजाच्या लोकांना जबाबदारी टाकून.
तसेच विजेत्या संघांना त्यांनी शुभेच्छाही दिल्या. तसेच सायंकाळी विजेत्या संघाचा पारितोषिक वितरण समारंभ पार पडला. आमदार प्रणिती शिंदे यांच्या उपस्थितीत वितरण समारंभ झाला. त्या ठिकाणी प्रमुख पाहुण्यांचा सत्कार करण्यात आले. विजयी सिटी पोलीस संघास अरविंद चषक देण्यात आला. तसेच विजेत्या द्वितीय व तृतीय संघास अरविंद चषक पारितोषिक देऊन गौरवण्यात आले. त्यावेळी आमदार प्रणिती शिंदे आपले मनोगत व्यक्त केले.
आणि त्या स्पर्धेचं फायनलचं बक्षीस वितरण सोहळ्यासाठी आपण मला बोलवलं. मी संयोजकांचे आभार मानते. आज शंकरदादा चौगुले या ठिकाणी आहेत, अध्यक्ष आमचे ध्रुव फाउंडेशनचे अध्यक्ष या ठिकाणी आहेत, नगरसेवक आहेत आणि उपस्थित सर्व मान्यवर. आणि त्यांच्या जसं ते गाणं म्हटलं, माझ्या भावाचा बर्थडे आहे, तसं तुम्ही सगळे भावकीतले लोक आणि तुम्ही आज अरविंदजींचा वाढदिवस साजरा करताय. मी सगळ्या खेळाडूंना मनापासून शुभेच्छा देते. तुमच्या मानसिकतेमुळे ही स्पर्धा आणि हा गेम जिवंत आहे आणि सोलापुरात क्रिकेटसाठी असेल किंवा अनेक खेळांसाठी एक चांगलं वातावरण आणि एक चांगलं, ज्याला आपण म्हणतो सुविधा निर्माण करणं हे आपल्या सगळ्यांची जबाबदारी आहे. आणि खास करून मला, कारण का मला खेळाबद्दल आणि खेळाडूंबद्दल भरपूर आदर आहे आणि नक्की माझं स्वप्न आहे की सोलापूर एक स्पोर्ट्ससाठी एक कॅपिटल, स्पोर्ट्सची राजधानी झाली पाहिजे महाराष्ट्रात, हे माझं स्वप्न आहे.
यावेळी व्यासपीठावर नगरसेवक विनायक विटकर, दिनेश गोडके व इतर मान्यवर उपस्थित होते. हा कार्यक्रम संपूर्णपणे यशस्वी करण्यासाठी ध्रुव फाउंडेशनचे अध्यक्ष अतिश शिंदे, अनिल दंडगुले, सदानंद चव्हाण, राजदत्त गुंजाळ यांनी अधिक परिश्रम घेऊन हा कार्यक्रम यशस्वी केला.